पूर्वीच्या काळामध्ये मुलगी पाहायला जायची. पूर्वीच्या काळामध्ये मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असे. पूर्वीच्या काळामध्ये मुलगी बघण्याचा कार्यक्रम असे. मी पूर्वीच्या काळात म्हणतोय, तुम्हाला नाही का लक्षात आलं आणखीन? पूर्वीच्या काळामध्ये मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असे. आता अलीकडल्या काळात मुलगी पाहण्याचा कार्यक्रम वगैरे होईलच याची काही गॅरंटी देता येत नाही. बहुतांशी आपल्याला लग्न झालंय असंच कळतं, बरोबर? पण पूर्वी मात्र मुलगी बघायला जायची. आता सगळी ज्येष्ठ मंडळी आहात, प्रपंचातली आदरणीय मंडळी आहात. मुलगी पाहायला जाताना काय असायचं, घरातली सगळी माणसं मुलगी पाहायला जात नसत. बघा तुम्ही, त्याला पाठीमागं कोणाला तरी ठेवायचं, पाठीमागं कोणाला तरी ठेवलं जात असेल. त्याला आमच्याकडे तर हातचा ठेवणं म्हणतात. तुमच्याकडे काय शब्द आहे मला माहित नाही. कोणाला तरी ठेवलं जातं. मुलाचे आई तरी थांबते, मुलाचे वडील तरी थांबतात, मुलाचा भाऊ तरी थांबतो, कोणीतरी पाठीमागं थांबतं. कशा करता? मुलगी पाहिली, पसंत पडली आणि जर पाहुण्यांनी सांगितलं की नाही चला आता पुढली बोलाचाली करू, तर आपल्याला कमीत कमी म्हणता यावं आणखीन मुलाच्या आईने मुलगी पाहिलेली नाही, मग बघू. त्याला हातचा ठेवणं म्हणतात. आता मुलगी पाहायला गेले, मुलगी पाहून आले, आल्याबरोबर जी मुलगी बघायला गेलेले नसतात ते माणसं मुलगी पाहून आलेल्या माणसांना आणखीन बसतात ना बसतात तोपर्यंत एक प्रश्न विचारतात. कोणता? मुलगी कशी आहे. काय प्रश्न विचारतात? मुलगी कशी आहे. आता मला प्रश्न पडतो, हे मुलगी पाहून आलेली काय उत्तर द्यावं हो? मग ती पाहून आलेली असं म्हणतात, हे पहा आपल्या गावात अमुक अमुक यांची मुलगी पाहिली का? हा, हा तिच्या सारखी आहे. कळालं का? पहा, मला सारखी शब्द सांगायचा होता. मी एवढं सगळं उदाहरण कशा करता दिलं? सारखं. समजा हे नाही पटलं, अलीकडल्या काळातलं उदाहरण देतो. सप्ताह करायचा म्हटलं की मीटिंग भरली जाते आणि मग मीटिंगमध्ये ठरतं की कोणाकोणाच्या तारखा घ्यायच्या. तेवढ्यात कुणीतरी एखादा माणूस एखाद्या अनोळखी महाराजाचं नाव सुचवतो, यांचं तारीख घ्या यांची. मग ती गावातली कमिटी म्हणतात, अहो आपला सप्ताह मोठा असतो, हे कधी ऐकलेलं नाही, हे कोणासारखं कीर्तन करतात. काय प्रश्न आहे तो? कोणासारखं करतात म्हणजे गावकऱ्याला सुद्धा असं वाटतं की आपल्यात येणाऱ्या महाराजांना कोणासारखं तरी करावं. म्हणून अलीकडल्या काळामध्ये प्रती जास्त वाढली. विठ्ठल विठ्ठल. आपण म्हणतो अहो अमुक अमुक महाराजांचं कीर्तन ऐकलं का त्यांच्यासारखं करतात, किंवा ते विनोद ऐकले का ते विनोदाचार्य त्यांच्यासारखं करतात, त्या भागवताचार्यासारखं करतात, त्या रामायणाचार्यासारखं करतात. म्हणजे कोणासारखं तरी करतात. हे सारखं शब्द त्या दृष्टीने येतो. मला सांगायचा आहे मुद्दा, सारखा हा शब्द तुलनेने येतो. मग माझा प्रश्न ऐका नीट. या अभंगामध्ये श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, पण सारिका म्हणजे नेमकं कोण? श्री गुरु कोणासारखे हे सांगितलंच नाही ज्ञानोबारायांनी. श्री गुरु सारिखे देव असता पाठीराखा असं म्हटलंय का?
श्री गुरु सारिखे वडील असता पाठी राखा असं तरी म्हटलंय का? श्री गुरु सारिका श्रीमंत असता पाठी राखा असं तरी म्हटलंय का? नाही ना. मग ज्ञानोबारायांच्या दृष्टीने सारखं म्हण नेमकं कोण? श्री गुरु कोणासारखे? देवासारखे. श्री गुरु कोणासारखे? वडिलांसारखे. श्री गुरु कोणासारखे? श्रीमंतासारखे. नेमकं श्री गुरु कोणासारखे? इथं जर सारखा शब्दाच्या दृष्टीने काहीच सांगितलेलं नसेल तर या सारखा शब्दाचा अर्थ काय करायचा? आपण एक मराठी शास्त्र किंवा संस्कृतमध्ये अनन्वय अलंकाराचं उदाहरण दिलं जातं. पहा, अनन्वय अलंकाराचं उदाहरण काय दिलं जातं? गगनम गगनाकारस सागर सागरोपमहा. हे उदाहरण देत असताना काय सांगितलं जातं? आकाश कोणासारखं? आकाशाच सारखं. समुद्र कोणासारखा? समुद्राच सारखा. तसं माझे श्री गुरु कोणासारखे? ज्ञानोबाराय बोलतात माझे श्री गुरु श्री गुरु सारखे, दुसरं कोणासारखे नाही. विठ्ठल याला अनन्वय अलंकार म्हटलं जातं. आता ऐका, श्री गुरु सारखे देव, वडील आणि श्रीमंत असं का म्हणता येत नाही? मी आपल्याला काही दाखले देऊन पुढे जातो. आपण राजा अलेक्झांडरचं नाव ऐकून आहात का पहा. जर काही अवांतर वाचन करत असाल तर राजा अलेक्झांडरचं नाव आपण ऐकून असाल. असं सांगतात की राजा अलेक्झांडर घोड्यावर बसून निघाला आणि निघाल्यानंतर त्याचे वडील समोरून येत होते. वडिलांना त्यांनी लांबूनच नमस्कार केला. कुठंतरी स्वारीला त्याला जायचं होतं. त्याच्या वडिलांनी लांबूनच आशीर्वाद दिला. थोडं पुढे गेल्यानंतर मात्र एक फाटक्या कपड्यातला एक मनुष्य समोरून येत होता आणि मळकटलेले कपडे, फाटके कपडे घातलेल्या माणसाला पाहिल्याबरोबर राजा अलेक्झांडर घोड्यावरनं खाली उतरला. त्या फाटक्या कपड्यात त्या फकीराला साष्टांग दंडवत घातला. त्या फकीराने याच्याकडे डुंकूनही पाहिलं नाही. राजाने त्याच्या पायाखालची माती उचलली, कपाळाला लावली आणि घोड्यावर बसला आणि प्रवासाला निघाला. सेनापतीने राजाला एक प्रश्न विचारला, राजेसाहेब तुमचे वडील समोरून आले, तुम्ही लांबून नमस्कार केला, पण एका फाटक्या कपड्यातल्या फकीराला मात्र साष्टांग दंडवत घातला, नव्हे त्याच्या पायाखालची माती कपाळाला लावली. कोण होता तो फकीर? राजा अलेक्झांडरनी सांगितलं, तो फकीर दुसरा तिसरा कोणी नाही, ते माझे गुरु आहेत. म्हटले ते माझे गुरु आहेत आणि मी माझ्या गुरूंना साष्टांग दंडवत घातला, नव्हे त्यांच्या पायाखालची माती कपाळाला लावली. सेनापतीने विचारलं, असं का केलं? ऐका आता, राजा अलेक्झांडरनी उत्तर असं दिलं, माझ्या वडिलांनी मला स्वर्गातून पृथ्वीवर आणलं, माझ्या वडिलांनी मला स्वर्गातून पृथ्वीवर आणलं, पण माझ्या गुरूंनी माझ्याकरता पृथ्वीवरच स्वर्ग निर्माण केला, म्हणून मी त्यांना साष्टांग दंडवत घालतो. विठ्ठल.
ज्ञानोबाराचे शब्द आहे श्री गुरु सारिका बर, श्री गुरु सारखे श्री गुरुच. पण तरी एक शब्द आणखीन राहतो पहा, पाठी राखा. हे पाठी राखा म्हणजे नेमकं काय? पाठीमाघ या शब्दाचा अर्थ नेमकं काय करायचं? श्री गुरु पाठीमाग असणं म्हणजे नेमकं काय? पाठीमाग असणं या शब्दाचा अर्थ वाच्यार्थाने घ्यायचा का लक्षार्थाने घ्यायचा? मी दोन्ही अर्थाने सांगतो आपल्याला. वाच्यार्थाने कसा अर्थ करता येईल आणि लक्षार्थाने कसा अर्थ करता येईल. श्री गुरु पाठीमाग असणं म्हणजे व्यक्तिरूपाने असणं का तत्वरूपाने असणं, हाही विचार आपल्याला करता यावा लागणार आहे. पाठीमागं असणं म्हणजे नेमकं काय? रामायण आपण ऐकलेली मंडळी आहात. रामायण आता आता उद्या रामचंद्र प्रभूंचा जन्मोत्सव आपण साजरा करणारच आहोत. रामायणामध्ये एक गोड दाखला आहे. राम लक्ष्मण विश्वामित्र ऋषींच्या बरोबर यज्ञाच्या रक्षणाकरता निघाले. मला जिथं बोलायचंय तिथं घेऊन जातो. मला जास्त वेळ रामायण सांगायला माझ्याकडे जास्त वेळही नाहीये, म्हणून मला जिथं पाहिजे तिथं बोलतो. राम लक्ष्मण यज्ञाच्या रक्षणाकरता निघाले. जरा बारीक ऐका. आणि निघाल्यानंतर यज्ञाचं रक्षण झाल्यानंतर विश्वामित्रांनी राम लक्ष्मणाला मिथिला नगरीमध्ये घेऊन आले. तिथं काय चालू होतं? सीता स्वयंवर. आणि मग त्या सीता स्वयंवरामध्ये रामाला सुद्धा एका खुर्चीवर बसवलं. झालं. आता तिथं पण काय होता, ते शिवधनुष्य उचलायचं. जो कोणी शिवधनुष्य उचलेल त्याच्या गळ्यामध्ये सीताहार घालणार. सगळ्याला प्रसंग माहिती आहे, म्हणून मी वाढवत राहत नाही. मला जिथं बोलायचं तिथं ताबडतोब घेऊन जातो. आता हा पण आहे, हे जेव्हा लक्ष्मणाच्या लक्षात आलं, लक्ष्मणाच्या लक्षात आलं असं म्हणतोय मी. अनेक वेळेला सांगत असतो, लक्ष्मण कोणाला म्हणायचं? ज्याच्या सगळं लक्षात राहतं त्याचं नाव लक्ष्मण.
क्या बात.
बघा तुम्ही रामायणातली ही पात्र वेगळ्या अंगाने आपल्याला पाहता येण्यासारखी आहे. मी जरा पुढे बोलू, ज्याचं सगळीकडे लक्ष आहे त्याचं नाव लक्ष्मण. आणि जरा त्याच्याही पुढे बोलू, लक्षावरच ज्याचं लक्ष आहे त्याचं नाव लक्ष्मण. विठ्ठल. रामायणामधून आपल्याला प्रगट करता येण्यासारखे आहेत. आपल्याकडे आता ते बोलायची वेळ नाही किंवा तेवढं आता विचारही करायची गरज नाहीये. लक्ष्मणाच्या हे लक्षात आलं आणि लक्ष्मणाने विचार केला की हे शिवधनुष्य उचललं की सीता त्याच्या गळ्यात हार घालणार आहे. लक्ष्मणाने सांगितलं हे काम माझे दादा म्हणजे प्रभू रामचंद्र ताबडतोब करतील. आणि म्हणून लक्ष्मणाने आग्रह धरला, प्रभू दादा उठा, तेवढं ते शिवधनुष्य उचला. प्रभू रामचंद्राने ऐकून न ऐकल्यासारखं केलं. लक्ष्मण आग्रह करतोय तरी उठले नाही. शेवटी एक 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 राजे उठतात, ते शिवधनुष्य उचलतात. कोणी म्हणतं ते पडले, रावणाचं उदाहरण दिलं जातं. सगळं झालं आणि सगळं झाल्यानंतर आता कोणी राहिले नाही, फक्त एकटे राम राहिले. तेव्हा पुन्हा लक्ष्मणाने आग्रह केला, प्रभू उठा तुम्ही, आता तरी उठा, सगळं झालं आता तरी उठा. बरं जरा गमतीचे एक वाक्य सांगू, लक्ष्मण एवढी घाई का करतोय? रामाने उठावं आणि शिवधनुष्य उचलावं याची घाई लक्ष्मणाला का झाली? त्याचं गमतीचं उत्तर देऊ, कारण लक्ष्मणाला माहित होतं हे शिवधनुष्य उचललं की रामचंद्र प्रभूचं लग्न होणार आणि एकदा त्यांचं लग्न झालं की आपला मार्ग मोकळा, म्हणून बाकी काही नाही. ही घाई चालली ती त्याच्याकरता चालली, बाकी दुसरी कशा करता नाही. असं एक गमतीचा अर्थ काढा. लक्ष्मणाने पुन्हा आग्रह केला, दादा आता तरी उठा.
झालं ना, आता कोण राहिलं नाही तुमच्याशिवाय, उठा. तरी प्रभू रामचंद्र उठत नाही. बराच वेळ झाला तरी उठत नाहीत. आता ऐका, शेवटी विश्वामित्रांनी रामाकडे पाहिलं. माझा मुद्दा इथं येतोय आता. विश्वामित्रांनी रामाकडे पाहिलं आणि रामाला सांगितलं, उठा, ते शिवधनुष्य उचला. असं म्हटल्याबरोबर प्रभू रामचंद्र उठतात, जातात, ते शिवधनुष्य उचलतात. जे काही विवाह व्हायचा ते सगळं झालं, सगळं झालं. आता आता त्याच्यात गुंतायचं नाही. आता पुढं ऐका. एके दिवशी लक्ष्मणाने प्रभू रामचंद्राने विचारलं, दादा मी एवढा आग्रह केला तुम्हाला, मी एवढं सांगूनही तुम्ही उठला नाही, असं का? विश्वामित्रांनी सांगितल्यानंतर मात्र गेलात, याचं कारण काय? ऐका आता उत्तर काय आहे ते. प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, हे बघ, तू जरी किती सांगत असला तरी मी तुझं ऐकलं नाही. का? जोपर्यंत विश्वामित्र ऋषींची आज्ञा येत नाही तोपर्यंत ऐकलं नाही. याची दोन कारणं ऐका आता, दोन कारण. पहिलं कारण, आपण या सभेमध्ये आलोय कोणाबरोबर? विश्वामित्रांबरोबर. ज्यांच्या बरोबर आलोय त्यांची आज्ञा झाल्याशिवाय तिथं काहीही करायचं नसतं. आपण ज्यांच्या बरोबर आलोय, हा आता हा नियम अलीकडल्या सगळ्या महाराज लोकांना सुद्धा लागू पडतोय. अलीकडल्या काळामध्ये एखाद्या महाराजाला जर एखाद्या गावात आपण तारीख दिली तर बऱ्याचदा तो महाराज आपलाच पत्ता कट करतो, अशी परिस्थिती झाली. त्यामुळे महाराज लोकांना बोलवावं का न बोलवावं अशी स्थिती येतात. आपण ज्यांच्या बरोबर आलोय त्यांच्या परवानगीशिवाय आपण तिथं काहीही करायचं नाही, हा एक व्यवहारातला सामान्य नियम मी तिथं सांभाळला, पहिला मुद्दा. आणि दुसरं उत्तर फार प्रभूंनी गोड दिलं. प्रभूंनी सांगितलं, दुसरं कारण नीट ऐक म्हटले, मी आज्ञा कोणाची वाट बघत होतो? विश्वामित्र ऋषींची. याचं कारण आहे म्हटले, विश्वामित्र ऋषी हे माझे गुरु आहेत आणि जोपर्यंत गुरूंची आज्ञा होत नाही तोपर्यंत हा राम सुद्धा तो शिवधनुष्य उचलू शकत नाही. याचा अर्थ रामाच्या पाठीमागे सुद्धा गुरुची ताकद महत्वाची आहे. श्री गुरु सारिका असता पाठी राखा. विठ्ठल.